श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज पाहूया तुमच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे. जर तुम्हाला संदेश आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या देशात शेकडो देवी देवता यांचे हजारो मंत्र आहेत. प्रत्येक भक्त आपल्या श्रद्धेनुसार आपल्या देवाचे नामस्मरण करत असते. आज प्रत्येकाला संस्कृत भाषेत मंत्र किंवा स्तोत्र येतात असे नाही. त्यासाठी अनेक मंत्र आणि सहज म्हणता येतील असेही श्लोक आपल्या संत महात्म्यांनी आपल्यासाठी रचून ठेवलेले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे वचन देणाऱ्या आणि अशक्यही शक्य करतील स्वामी जे भक्त आहेत. आपण हा व्हिडिओ बघत आहात म्हणजेच आपणही त्यापैकी एक नक्कीच आहात. आपल्या धर्मात अनेक मंत्र आहेत. श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय. त्याचप्रमाणे स्वामी भक्तांचा सद्गुरू तारक मंत्र म्हणजे स्वामी समर्थ. पण ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे का की षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ हे स्वामींचे नाव नाही, आई बीज मंत्र आहे. या मंत्रातील श्री म्हणजे स्वयं स्वामी आणि स्वामी या शब्दातील फोड केली तर आपल्याला दोन शब्द भेटतात, स्वा आणि मी. यात स्वा म्हणजे भस्म करणे आणि समर्पणाची आहुती देणे. आहुती देतो तो मी आणि मी म्हणजे माझी आज्ञा, माझा अहंभाव, माझे रिपोर्ट, माझी इच्छा म्हणजे माझा मीपणा करण्याला स्वामी म्हटले आहे. आणि समर्थ म्हणजे संसाररूपी भाव सागरात मला सहज तारून नेण्यासाठी माझे स्वयंभाव आणि शिवतत्व जागृत करा ही प्रार्थना आहे. थोडक्यात सांगायचे म्हटले तर श्री समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणजेच स्वामी महाराजांचे माझे पण भस्म करून मला माझे जीवन जगत असताना येणाऱ्या संकटाला आणि परीक्षेला सामोरे जाऊन यशस्वी होण्यासाठी मला सामर्थ्य द्या. स्वामी सेवा करत असताना न कळत आपण किती मोठे वरदान स्वामींकडे मागून जातो. लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ फक्त तुम्ही स्वामींचे नाव घेत नाही तर श्री स्वामी समर्थांची एक माळ करताना तुम्ही एकशे आठ वेळा स्वामींकडे वरदान मागत आहात. अनेक वेळा आपल्यासोबत असो की मनात खूप साऱ्या गोष्टी दाबून ठेवलेल्या असतात, त्याच्या मनावरती दडपणही खूप असते आणि कुणाला तरी त्या गोष्टी सांगितल्याशिवाय आपले मन हलके होत नसते. पण मूळ समस्या अशी असते की त्यावेळी आपली मनस्थिती असते अशी विचार करण्याची पातळी असते, कोणी समजूही शकत नाही. नसतं कोणाला मनातले सांगायचे तर ती व्यक्ती गोष्ट स्वतःपर्यंतच ठेवत नसते. या गोष्टी कुणाला तरी कधी ना कधी सांगणारच.
आणि त्यातील काही गोष्टी अशा असतात की लोक आपली चेष्टाही उडवू शकतात आणि आपण असे विचार करतो म्हणून आपल्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोनही वेगळा होतो. या सर्व गोष्टींना आपल्याला सामोरे जाणं खूप अवघड होतं आणि आपल्या मनात येते की आपण उगाचच या गोष्टी कोणासमोर तरी व्यक्त केली आणि मग या अनुभवाचा परिणाम असा होतो की पुढे आयुष्यात आपण कुणालाच काही सांगत नाही, सगळ्या गोष्टी मनात दाबून ठेवू लागतो. याचा कालांतराने आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती आणि आपल्या स्वभावावरतीही परिणाम होऊ लागतो. आपली चिडचिड वाढते, एकटेपणा जाणवू लागतो, माणसेही दुरावतात. यालाच आजच्या जगात डिप्रेशन असे नाव दिलेले आहे. पण या डिप्रेशनचा लोकांनी नुसता भाऊ केलेला आहे. हे खरं आहे की या जगात कोणीच अशी व्यक्ती नाही जिला आपण काही सांगितले ती गोष्ट त्याच्यापर्यंतच राहील. कधी ना कधी कळत न कळत कुणाला कुणासमोर ती गोष्ट ती व्यक्त करावीच लागते. मग अशा परिस्थितीत आपण करायची तरी काय? गोष्टी मनात दाबून स्वतःला त्रास करून घ्यायचा का सगळ्या गोष्टी मनावरचे दडपण काढून एका व्यक्तीला सांगू शकतो? ती व्यक्ती म्हणजे आपले आहेत स्वामी. या गोष्टीला तेच नक्की मार्ग काढतील, आपल्याला मदतही करेल. ही व्यक्ती म्हणजे आपली सामू स्वामी माऊली. ऐकायला जरी बालिश वाटले पण तितके सत्य आहे, लक्षात ठेवा. ज्या गोष्टी खऱ्या असतात त्यांच्यावरती विश्वास सहज बसत नसतो, पण या उलट वाईट वाईट गोष्टींवरती व चुकीच्या गोष्टींवरती लगेच विश्वास बसतो. चांगल्याला नेहमी परिश्रमच करावे लागते. उदाहरण म्हटलं तर दिवसभरात दहा लोक आपल्याला म्हणतील आज तुम्ही खूप खूप छान दिसत आहात, त्यावरती आपला काही विश्वास बसत नाही. पण कोणीतरी अशी एक व्यक्ती येते आणि जी आपल्याला म्हणते की आज जरा विचित्र दिसत आहात, आजचा ड्रेस ड्रेस तुला चांगला दिसत नाही, तर ही गोष्ट, हा विचार आपल्या डोक्यात सारखा फिरत राहणार. सांगणाऱ्याचे सांगण्याचे तात्पर्य इतकंच की काही गोष्टी खऱ्या वाटत नसतात, त्याच्यावरती आपल्याला शंका येत असते आणि त्या गोष्टी जास्त करून बरोबर असतात. शिवाय स्वामीही म्हणतात, कुणी ऐकू ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्याकडून ज्याला त्याला ऐकायच्या जायला पाहिजे त्याच्यापर्यंत मी नक्की पोहोचेल. आपण बोलत होतो मनातले व्यक्त करण्याबाबत, तर त्यासाठी आपल्याला दिवसातून पंधरा ते वीस मिनिटं काढावे लागणार आहेत. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला सोयीनुसार जप करायचा आहे. मग एक माळ असो, तीन माळ करा किंवा अकरा माळ करा, जितके कराल तितके मनापासून आणि डोळे मिटून आणि आसनावरती बसूनच करा. जप झाला की डोळे मिटून तसेच बसा. आपल्याला ज्या काही समस्या आहेत त्या मनातल्या मनात स्वामींना बोला. हवे तर गाराणे घाला. लहानपणी कोणी मारले तर कसे रडत रडत आईकडे जाऊन सांगायचं, त्याच भावाने या सगळ्या गोष्टी बोला.
करून तर बघा. ऐकायला तुम्हाला पोरकट वाटत असेल पण गोष्ट खूप प्रभावी आहे. फक्त तुमचे मन हलके होणार नाही तर कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामी तुम्हाला या गोष्टीतून मार्गही काढून देतील याची मी खात्री देते. कारण स्वामी फक्त कुठल्या काळी आलेले एक संत नव्हते, स्वामी एक तत्व आहेत, ही एक भावना आहे, ही एक श्रद्धा आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हटले तर स्वामी ही आपली माऊली आहे. आयुष्यात जो त्रास होतो तो आपण माऊलीशिवाय कोणाला सांगणार? हा व्हिडिओ बघणाऱ्याला लोकांपैकी किमान एक दोन टक्के लोकांना जरी मनापासून केले ना, हा व्हिडिओ बनवणे मला सार्थक झाले असेही वाटेल. जर का तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आपल्याकडे आहे त्यात समाधी समाधानी राहा, हाच सुखाचा मार्ग आहे. तुमचा वेळ मर्यादित आहे, दुसऱ्यांसारखा आयुष्य जगण्यात वाया घालवू नका. काही बदलायचं असेल तर सर्वात आधी स्वतःला बदला. स्वामी म्हणतात, दोन्ही श्रद्धा आणि विश्वासाने माझे नाव सतत जपत असतो त्याच्या मी प्रारब्धाबरोबर राहत असतो आणि त्याला त्रास होऊ देत नाही. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.